माझे पंढरपूर साई बाबा रमावर, साई बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा, शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जण करा बाबांची वंदना, याहो याहो अवघे जण करा बाबांची वंदना, करा बाबांची वंदना, करा बाबांची वंदना. जणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई, जणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई, धाव पाव माझे आई, धाव पाव माझे आई.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मुंबई नगरीतून सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सगळेजण वर्षभरातून ज्या दिवसाची वाट बघत होते ना, तो दिवस मात्र आज आलेला आहे. आणि आज आहे सिद्धी साई दिंडी, 41 वर्ष आहे आणि आज पहिला दिवस आहे पदयात्रेचा. आणि आपण चाललो आहे सगळेजण यात्रेला, पदयात्रेला शिर्डीला. आणि हा मला खुणवतोय समोरून. आणि सगळेजण मित्रमंडळी आहेत. आपली शाखा आहे मांडवी शहर चिपळूण शाखेचे सगळे मित्रमंडळी आहेत पोरं आपले साईराम हे बघा सगळेजण आहेत. हा बघा तुषारदा पण आलाय, काहीतरी बघ म्हणून इकडं इकडं निशाणीसोबत सगळेजण फोटो काढतात आहे. पहिल्या दिवसाची सुरुवात आहे.
पहिल्या.
हो, नाव काय?
राकेश जोशी.
राकेश जोशी चिपळूणचाच आहे?
कान्यातला आपला प्रवीण मोडक, राहुल मोडक.
भावा खाऊ आणलं ना आम्हाला बघा.
पुरेल ना 8 दिवस?
पुरेल, पुरेल.
8 दिवस पुरेल ना?
बस झाला ना?
लाडू बिडू आणला नाही.
नाही ना, बस झाला.
सगळ्यांच्या मुखाला लागू.
नाही, एकदम मरशील.
साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला.
मंडळी, सुरुवात झाली आहे प्रवासाला आणि आता बाहेर आलोय. हे बघा, रोडला चालतोय, गल्ली गल्लीतून आता आलोय बाहेर आणि समोर निशाणी गेले. पालखी अजून भरपूर लांब आहे, कारण पब्लिक किती आहे मोजू शकत नाही. मला वाटतं हजारच्या वरतीच आहे ना माणसं आपले, सगळे साईराम हजारच्या वरतीच आहेत, मोजण्या पलीकडचे आहेत सगळेजण, कारण तिथून एकदम शेवटपर्यंत लाईन लागले. मला वाटतं पालखी अजून 1 किलोमीटरवर मागे आहे आणि आम्ही आता चालतोय. जसा जसा प्रवास सुरू होतोय तसं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन माझा अनुभव. तर लगे राहो मंडळी कोकणकर RG के साथ पायी पायी शिर्डीची वारी, सगळ्यांनी सोबत राहा. रात्रीचे बरोबर 8 वाजले आहेत, नाश्ता वगैरे झाला आणि आता पुन्हा चालायला सुरुवात केली आहे. आजचा ते असणार आहे विक्रोलीला, आजचा हॉल असणार आहे आणि तिकडे आपलं रात्रीला जेवण वगैरे असणार तिकडेच आणि तिकडेच झोपू. रात्री दाखवेन तुम्हाला पुढे पुढे. बघा सगळेजण चालतात मागे. दादा, दादा तुमचं नाव काय? तुम्ही चिपळूणमधून आहात ना?
हो दादा, बोला ना.
दादा तुमचं नाव सांगा ना.
माझे नाव विक्रांत महाडिक आहे.
<laughs> विक्रांत महाडिक या दादांचे कसं आहे, नाव सध्या चर्चेत आहेत.
हे बोलायलाच पाहिजे.
दादा खूप हे आहे, नावाजलेलं आहे.
प्रेमळ आहे, क्रिकेटपटू आहे तो चांगला.
प्रेमळ पण आहेत, क्रिकेटपटू पण आहे, प्रेमळ पण आहेत, पण शिवा पण तितक्याच चांगले देतात दादा. आता नाही देत आहे.
इतक्या खातो पण.
हा?
शिव्या खातो. हसमुख चेहरा.
हो.
हा, हसमुख चेहरा.
कायम कायम.
आता दिसत नाही हसमुख चेहरा याच्यामध्ये, पण दादा हस ना जरा, दादा हस ना जरा.
मुळात विषय कलरचा आहे, क्लायमेटला मॅच होतोय आता.
म्हणजे अशीच मजा मस्ती करत करत राग नसावा दादा,
दादा राग हा कोणाला येतो?
दादा राग नसावा.
ज्याला आला राग, ज्याला आला राग.
आलास तरी काय करणार आहे? नको. आलास तरी काय करणार आहे?
रात्री भेट.
दादा असेच आमचे मजा मस्ती करत करत जाणार आहोत आणि माझा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मेंढा व्हिडिओ बघत राहा सगळेजण. पालखी अजून मागे आहे तिकडे.
सिद्धी साई दिंडी या पालखीचे या ठिकाणी आगमन झालं. त्या पालखी सोहळ्याला जमलेल्या सर्व पदयात्रींचे या आमच्या भजन मंडळाकडनं, शिवशक्ती प्रतिष्ठानकडनं तुम्हा सर्वांचं जाहीर जाहीर स्वागत. दीवाना तेरा आया, दीवाना तेरा आया, बाबा तेरी शिरडी में. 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 राम दिल सलाम मेरे बाबा, ओ मेरे साई, नजराना दिल सलाया बाबा तेरी शिरडी में. दीवाना तेरा आया, बाबा तेरी शिरडी में. दीवाना तेरा आया, बाबा तेरी शिरडी में. निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? लागलं फुलं फुलं साई, म्हणाला तो पालखी घेऊन गेली निघालो. तुम्ही येता का साईला भेटाया, तुम्ही येता का?
पालखी गेले पुढे. प्रत्येक दिवशी आहे ना प्रत्येक शाखेचा मान असतो, प्रत्येक शाखेचा मान असतो. सगळेजण जे ते शाखा पालखीला खांदा लावून सगळेजण पालखी घेऊन जातात. आज प्रभादेवी शाखेचा मान आहे. चालतात मागे, पालखी गेले पुढे, निशाणी पण पुढे गेले. आता जायचं डायरेक्ट जेवणाच्या हॉलवर विक्रोलीला. मंडळी रात्रीचे 12:30 झालेत.
तू केलीस की
जेवण वगैरे आलो मस्त की जेवायला भाकरी होती, चवळीची उसळ होती, भात डाळ मस्तपैकी. आणि आत्ता झोपणार आम्ही, वाजले 12:30. आणि सगळे बघा साईराम जिथे जागा मिळाली तिथे झोपलेत. आता आम्ही आहे विक्रोळीला. हा काय झोपणार नाही, व्हिडिओ एडिटिंग करतोय. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कोकणची कला संस्कृती म्हणून भावाचं चॅनल आहे, तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
चालू आहे.
उद्या 1000 सबस्क्रायबर होणार आहेत उद्याच्या दिवसात भावाचे. तर हे बघा आपण झोपलो आहे, पार्टनर आहे गोरे कंपनी.
वाघाला.
<laughs> वाघ आला वाघ.
वाघाला.
15 मिनिटांनी वाघ येणार आहे, तेव्हा आम्ही काय जागे नसू दोघे.
मी दाखवीन, मी दाखवीन, मी दाखवीन 100%.
हा दाखवेल. तर चला आताचा हा व्हिडिओ तर थांबवतोय मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लगे रहो कोकण के आरजीक्सला.
आजचा पहिला दिवस होता साईवारीचा, पदयात्रेचा. जसे जसे दिवस आम्ही पुढे जात राहू तसे तसे तुम्हाला अनुभव शेअर करीत जाण, तुमच्यापर्यंत पोहोचवत जाण. तर चला आताचा व्हिडिओ थांबवतोय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलवर असाल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज झोपत नाही आहे, <laughs> आज झोपला तर माहिती आहे याला व्हिडिओ करून टाकू.
वाघ आलाय. मी टाकणार, झोपला तर टाकणार मी.
चला मंडळी, लगे कोकणकर आज सगळ्यांनी बाय बाय, शिर्डीची वारी करा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे बरोबर 17 तारीख, 18 तारखेला सकाळी आपल्याला, म्हणजे आता लागलीच 18 तारीख, सकाळी व्हिडिओ जाईल.
18 तारीख लागली.
चला टाटा बाय बाय, चलो गुड नाईट, साईराम, शुभ रात्री, साईराम.
साईराम साईराम.